नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आज आहे ना मी म्हणजे दिवसभराचं तर काम पूर्ण आवरलेलंच आहे. मग बघा, मी काल आणि परवा किती सारे ब्लाऊज शिवले आणि ते ब्लाऊज मी कसे शिवले म्हणजे मला रोज रोज तेवढेच ब्लाऊज शिवायला नाही जमते, पण मग 3-3 4-4 मी रोजचे शिवत असते. तर बघा, कधी कधी काय होतं, खूप सारे डिझाईनचे ब्लाऊज येतात आणि कधी कधी काय होतं, असे साधे ब्लाऊज असतात, बिना डिझाईनचे असतात, अस्तरवाले असतात आणि बिना अस्तरवाले पण असतात. तर बघा, मी 2 दिवसात जे स्टिच केलेले ब्लाऊज आहे ना, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता, हे एकाच कस्टमरचे 3 ते 4 आहेत. मग मी काय करते, एकाच कस्टमरचे असले का ते तेवढे शिवून, वेळ असला त्यानुसार, मग अर्जंट नसलं तर वेळ असला त्यानुसार शिवून घेते आणि मग एकाच याच्यामध्ये ठेवते नावं टाकून वगैरे, कितीचा माप आहे, कोणाचा आहे असं. तर बघू शकता तुम्ही, हा साधा ब्लाऊज आहे, जांभळ्या कलरचा ब्लाऊज आहे. आणि त्याच्यानंतर हा बघा, अशा कलरचा ब्लाऊज आहे. आणि त्यांनी याच्या अगोदर खूप सारे माझ्याकडून ब्लाऊज शिवून नेलेले आहेत. तर मग ते खूप दिवसाचे होते त्यांचे ब्लाऊज माझ्याकडे. तर आता बघा, लाईट लावते मी थोडीशी, म्हणजे फ्रेश दिसेल तुम्हाला. तर बघू शकता, आता फ्रेश दिसू राहिलं. तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवू. व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला लाईव्ह बनवायला जाते कधी कधी, पण काय गमत होते, बाहेर पण मुलांचा आवाज असतो आणि काही ना काही गाड्यांचा वगैरे आवाज असतो, त्याच्यामुळे मग मला जमत नाही. मग मी व्हिडिओ बनवून घेतला आणि मग नंतरून रेकॉर्डिंग केले. तर बघू शकता, खूप सुंदर असे ब्लाऊज आहेत, म्हणजे पिसं खूप छान आहेत, साड्या पण खूप सुंदर होत्या. तर त्या साड्या मी याच्या अगोदरच त्यांना पिकोफॉल वगैरे करून दिलेल्या आहेत. आणि मग ते बोलले का ब्लाऊज नंतरून शिवून द्या म्हणे, जसा तुम्हाला वेळ भेटेल तसा शिवून द्या. म्हटलं ठीक आहे, काय नाही, मी तुम्हाला देईल त्याच वेळेमध्ये शिवून. जर म्हटलं अर्जंट पाहिजे असतील तर म्हटलं तुम्ही मला सांगा. पण मग तसं काय नाही नव्हतं त्यांचं म्हणणं, कारण हरतालिकेवाल्यांचे बरेचसे ब्लाऊज होते आणि ते मी शिवून दिले. पण मग त्यांचा व्हिडिओ काय मला काढायला वेळ नाही भेटला, कारण कसं असतं, जेव्हा सण येतो ना तेव्हा अर्जंट एवढे ब्लाऊज येतात ना की मला व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटत. कारण कसं घरातलं आपलं 10-11 वाजेपर्यंत आवरून होतं आणि मग त्याच्यानंतर मी मशनीवर बसते. पण मशनीवर बसण्या अगोदर माझं कसं असतं, पटापट कटिंग करायची. कटिंग करायला म्हणजे मग ते व्हिडिओ बनवायचा म्हटलं म्हणजे कसं ते कॅमेरा सेट करा, सगळेच अरेंजमेंट अगोदर करून ठेवावं लागते. मग त्याच्यामुळे मग मला नाही जमलं. तर बघू शकता, हा प्रिन्स कट आहे, 32 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे. तुम्ही बघू शकता, 9 म्हणजे 9 इंचची स्लीव्ज आहे, बाही 9 इंचची आहे. तर खूप सुंदर आहे हा ब्लाऊज पीस आणि हा पण खूप छान आहे. तर बघा, मी असा टॅग लावून ठेवते, म्हणजे मग ज्या कस्टमरचं नाव असलं ना ते आपल्याला खूप सोयीस्कर पद्धतीने पडतं, लगेच नाव वाचून ते ब्लाऊज आपल्याला देता येतात. ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे स्टिचचा. आता हा ब्लाऊज आहे ना, हा त्यांनी मापाला दिला होता. हा ब्लाऊज आहे कटोरीचा आणि त्या कटोरीच्या मापावरनं मी प्रिन्स कटच्या मापावर हे ब्लाऊज त्यांचे शिवलेले आहेत.
तर खूप सुंदर अशा ब्लाऊज आहेत, पिसं खूप छान आहे, साड्या पण खूप सुंदर असतील. तर म्हटलं चला बघू प्रिन्स कटमध्ये एकाच मापाचे ना, मग मी कसं केलं ते अस्तरवर अस्तर एकत्र ठेवून आणि मग मी कटिंग करून घेतली व्यवस्थितरित्या. आणि मग त्यांना कसं जास्त पण खूप खूप मोठे पण गळे नको पाहिजे होते, मग मी सांगितलेल्या मापानुसारच ते असतं ना, कस्टमरच्या सांगण्यानुसारच आपल्याला ब्लाऊज शिवावं लागतं. कधी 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 काय होतं, कस्टमरला पाहिजे आणि आपण जर ओव्हर साईज किंवा त्याच्या सांगण्याव्यतिरिक्त वेगळं करून दिलं तर मग तसं कसं मग त्यांना बरोबर नाही वाटत. आम्ही सांगितलं त्याच पद्धतीने बा करून द्यायचं, मग सांगितलं तसं करून देते मी, शिवून दिलं. तर एका एका कस्टमरचे म्हणजे जवळजवळ ते अगोदर एका कस्टमरचे ते 4 होते आणि त्याच्यानंतर हे 4 ब्लाऊज होते. तर मग मी परवा शिवले आणि काल एवढे 4 शिवले. तर आता परत मग कटिंग करायचे आहे मला. कटिंग त्याच्या व्यतिरिक्त मला आहे ना, हा बघा हा ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे, तो स्टिच करायचा आहे. आणि त्याच्यानंतर साड्या आहेत, 3-4 साड्या मी पिकोफॉल लावून ठेवलेल्या आहेत. आणि परत मला 2 ब्लाऊज अर्जंट शिवायचे आहेत, तर ते 2 आणि एक साधा आहे बिना अस्तरचा, हा बघा असा बिना अस्तरचा आहे. आणि त्याच्यानंतर साड्या पण आहेत, मी तुम्हाला दाखवते. 3-4 साड्या मी खूप दिवसाच्या पिकोफॉल. हा एक ड्रेस आहे शिवायचा, मी तो कट करून ठेवलेला आहे, पण म्हटलं कसं अर्जंट ब्लाऊज होते मग मी ते अगोदर शिवून दिले आणि त्याच्यानंतर मग तो ड्रेस कट करून ठेवला, तो काय नाही अर्धा पाऊण तास लागेल शिवायला, इतका वेळ पण नाही लागणार. तर बघू शकता या साड्या आहेत, या साड्याने मी आहे ना फॉल लावून ठेवलेला आहे. पण मग म्हटलं तो एक अर्जंट ते 2 ब्लाऊज आहे ते शिवून घेते आणि मग नंतर म्हटलं या साड्यांना फॉल लावून घेते. तर बघा खूप म्हणजे दिवस असा असतो ना, तर ते माझं दिवसभराचं रुटीन असतं, खूप बिझी असतं. कारण हा ब्लाऊज झाला का तो शिवायचा आहे, तो ब्लाऊज झाला का तो शिवायचा आहे, कस्टमर हां या तारखेला तो ब्लाऊज द्यायचा आहे, त्या तारखेला तो. हा बघा हा ड्रेस आहे ना, हा त्यांनी आयता घेतलेला होता हा ड्रेस, पण खूप दिवस झाले हा ड्रेस त्या कस्टमर घ्यायला आल्याच नाही. आता बघते त्या जर दिसल्या तर त्यांना मी आवाज देऊन सांगेल का त्यांना फोन करून सांगेल का तुमचा ब्लाऊज घेऊन जा म्हणून, ड्रेस घेऊन जा म्हणून. तर बघू शकता हा आयत्या याला बाह्या लावायच्या होत्या आणि प्लस टिपा मारायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर बघू शकता ही पॅन्ट अशी आहे, ती पॅन्ट, आणि ती फिटिंग करायला दिली होती माझ्याकडं. तर असे खूप दिवसाचे कधी कधी कस्टमर विसरून जातात बरं का, मग त्याच्यामुळे मग आपल्याला कधी कधी आठवण करून द्यावं लागते. आणि जे आठवणीनुसार घेऊन जाताना मग त्यांचं काय वाटत नाही, पण मग जर खूप सारे कपडे आले ना का खूप सारा प्रॉब्लेम पण होऊन जातो. पण मग एक माझी एक सवय आहे का ज्या कस्टमरचे त्याच त्याच्या पिशवीवरती नाव टाकून ठेवायचं, म्हणजे मग ते लक्षात असतं आपल्याला कोणाला कोणतं द्यायचं आहे आणि कोणाला कोणतं द्यायचं आहे. तर मग बघा थोडक्यात मी म्हटलं चला आज बघू, यांना सांगू कसा वाटला माझा व्हिडिओ, मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा असे आहे ना, मी असे व्यवस्थित मग एका एका कस्टमरचे जेवढे ब्लाऊज असले मी तेवढे असे व्यवस्थित आवरून ठेवत असते. आणि हे खाली जे लोंब कळत आहेत ना ते टॅग लावून ठेवते मग कधी कधी असं, मग ते खूप सोयीस्कर पडतात आपल्याला द्यायला. मी आता हे खूप सारे टॅग आणून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग वहीवर आपले कस्टमरचे मग असतातच हिशोब केलेला असतो की किती झाले काय झाले. तर मी प्रिन्सेस कटिंगची मी 250 रुपये शिलाई घेते आणि अस्तरच्याची 200 रुपये शिलाई घेते. आणि ड्रेसचे आता हा टॉपच आहे तर त्याची 100-150 रुपये अशी घेते, कारण टॉप शिवायला काय एवढा अवघड नसतो, तो खूप सोप्या पद्धतीने लवकर होऊन जातो. तर मग इथं मी म्हटलं आता त्या ब्लाऊज शिवायचा आहे ना, त्यांना द्यायचा आहे एवढ्या 1-2 दिवसामध्ये ती साडी आणि ब्लाऊज. तर मग म्हटलं चला मॅच्युअल मी ब्लाऊज शिवण्या अगोदर असंच करते, त्या कलरचा दोरा, त्या कलरला जर लेस म्हणजे त्या ब्लाऊजला जर लेस लावायची असली ती पण मग अगोदर काढून ठेवते. म्हणजे कसं आहे, आपला ब्लाऊज जेव्हा आपण शिवायला बसतो ना मग सारखे सारखं उठायचं नाही, तर मग माप पण काढून ठेवते का कोणत्या मापाचं आहे वगैरे, किती त्यांना फिटिंग करायचं आहे असं. मग सगळं साहित्य जवळ घेऊन बसले का तो ब्लाऊज आपला खूप लवकर होतो. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो ना मग तेव्हा काय करायचं, जेव्हा सगळे पार्ट काढायचे, उदाहरणार्थ पायपिंगची पट्टी, हुकलूक पट्ट्या, बाहीला जर पाठीमागं जर पट्टी लावायची असली तर ती पण काढून ठेवायची 2-2.5 इंचची. तर मग असं माप पण बघून घ्यायचं, म्हणजे माप शक्यतो ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर त्याची गरज पडते, कारण ब्लाऊज आपण कट करताना त्या मापावरच कट करतो. पण मग ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर जेव्हा आपल्याला फिटिंग करायची असते ना तेव्हा ते माप लागतंच, पण मग त्या अगोदर मग ते लक्षात पण ठेवायचं, ब्लाऊज पूर्ण शिवून घ्यायचा आणि मग नंतर फिटिंग करायचं. तर मग बघा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर लाईक शेअर करा आणि.